सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरणाचे उघडलेले 4 स्वयंचलित दरवाजांपैकी 2 दरवाजे झाले बंद. गेल्या काही दिवसांपासून जोरदार पावसाची उघडझाप कोल्हापुरात सुरू असून राधानगरी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानं 25 जुलैला रात्री आणि 26 जुलैला पहाटे असे एकूण 4 स्वयंचलित दरवाजे उघडले होते. मात्र 26 जुलै रोजी दुपारी 4 वाजेपर्यंत राधानगरी धरणाचे स्वयंचलित द्वार क्रमांक 3 आणि 4 बंद झाले आहेत. त्यामुळे स्वयंचलित द्वार क्रमांक 5 आणि 6 असे एकूण 2 द्वारे उघडलेली आहेत. या स्वयंचलित द्वार क्रमांक 5 व 6 मधून 2856 क्युसेस व BOT power हाऊसमधून 1500 क्युसेस असा एकूण 4356 क्युसेस इतका विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. भोगावती नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोल्हापुरात घाटमाथ्यावर आणि धरण क्षेत्रात पावसाचा जोर असून पुढचे 2 दिवस कोल्हापूरला येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यातच पावसाची संततधार राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असल्याने आणखीन काही धरणातून पाणी सोडलं आहे. या वाढत्या पाणी पातळीमुळे जिल्ह्यातील सर्व नदी नाले दुथडी भरून वाहत असून पंचगंगेची पाणी पातळी 27 फुटांच्या वर पोहोचली आहे. त्यामुळे नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.